हॅलो, नमस्ते, नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनल sonali lifestyleमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आज हरतालिका, तर हरतालिकेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि मला बरं नाही आहे म्हणून मी काल <clears throat> blog पण बनवला नाही. आणि इथं पाहू शकता माझी देवपूजा झालेली आहे. मी आता मस्त ब्लॅक टी घेतले ठेवलेला आहे. ब्लॅक टी घेणार, अद्रक आणि गवती चहा टाकून ब्लॅक टी केलं आहे. तर मी इथं केळी घेऊन आले, केळी आणि पूजेचं साहित्य घेऊन आले आणि दूध आणायचं होतं तर दूध घेऊन आले, इतकं चांगलं. आणि <clears throat> बाकीचं आहे आता थोडंसं आवरेल फरशी वगैरे, नंतर बाकीच्या गोष्टी आहे. बसण्यासाठी हा टेबल ठेवून घेतलेला आहे, त्याला पॅक करायचं बाकी आहे. तर दीदीला सोडून येते. इथं हा टेबल होता इथं या साईडला, तिथून काढून घेतला. आता किती मोकळं वाटते बेडरूम. झाली का तयारी? चल पटकन.
इथे आम्ही गणपती बुक करण्यासाठी आलो होतो. इथं पाहू शकता किती छान छान गणपती आहेत. तर बघू आता गणपती बुक करून घेऊ, कारण की उद्या परत मग घाई गडबड होईल. आणि आज आता वेळ आहे तर म्हटलं चला गणपती पण आपण सिलेक्ट करून येऊ. इथे इतके सुंदर सुंदर गणपती होते ना, बघूनच खूप छान वाटत होतं. आणि मग आता आम्ही गणपती बुक तर केला आहे आणि मी पटकन मग घरातली फरशी वगैरे पुसून घेणार आहे. परत मग पूजा वगैरे झाली की मला थोडंसं डेकोरेशनचं साहित्य आणायला बाहेर जायचं आहे, तर तेव्हा मी जाणार परत. आज जवळजवळ बाजारातच 2-3 चक्कर झाल्या माझं, पण उमेश होते घरी म्हणून मग नेत होते ते गाडीवरती जाऊन येत होतं. थोडं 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 बाजार आम्ही आणून मी करत होते जे जे लागतं ते. तर आता ही फरशी वगैरे मग त्याच्यानंतर चेंज वगैरे करेल आणि पूजा आधी करून घेणार, मग नंतर थोडंसं खाऊन घेणार केळी वगैरे दूध वगैरे, आणि नंतर मग बाकीचं थोडं साहित्य आहे डेकोरेशन करणार आहे. तर मी काही ठरवत नाही डेकोरेशन करण्याआधी कसं करायचं, जसं केलं जातं माझ्याकडनं मी तसं करत जाते. नेहमी माझं असं की आधीच मी मनामध्ये नाही ठरवत, जसं जसं करता येईल तसं मी ठरवून म्हणजे करायला लागते आणि करते मी असं. तर आता इथं सरी फरशी पुसून घेते मी.
तर मी हरतालिकेची पूजा करणार आहे. साडी वगैरे काही नेसली नाही, कारण की मला ना बरंच नाही आहे, तर म्हणून मग मी साडी वगैरे म्हटलं जाऊ दे. तर इथे एक छानसं गुलाबचं फुल आलं, ते पण मी तोडते, चला दाखवते तुम्हाला. स्टार फुल पण आणलं आहे बघा, आणि इकडे एक गुलाबचं फुल पण आलेलं आहे.
कट कर. हरतालिकेची पूजा मी घरीच केली, इथं पाहू शकता तुम्ही. तर झाली माझी पूजा, आरती वगैरे. आणि मस्त छान पोथी पण मी मोबाईलवरती लावून दिलेली होती आणि आरती पण तुम्हाला दाखवते एकदा. नको तिथं. हां, चला उठा आता, ते नंतर. हां, ते फुलं द्या ना मला विच्चे करून, शेवंती.
ह्याचं टोटल सांगा ना मला किती झालं.
आताच बाजारातून आलो. आता मी दूध घेऊन घेते आणि मग डेकोरेशनचं काय काय कसं करते ना डेकोरेशन ते पण तुम्हाला दाखवते. चला माझी दूध घेते आणि नंतर बघ तुमच्याशी.
तर तुम्ही पाहिलं असेल मी बाजारातून जाऊन आले आणि थोडंसं साहित्य होतं, फ्लावर्स आणायचे होते मला, फ्लावर्स आणि थोडंसं साहित्य राहिलेलं होतं तर ते आणलं मी डेकोरेशनचं. आणि उद्यासाठी पानं, नागील पानं, कापूर, नारळ ह्या गोष्टी लागतात, तर ते सुद्धा सर्व घेऊन आले मी. तर सर्व झाले आता आणून. आता मी पटकन डेकोरेशनला सुरुवात करते. आणि डेकोरेशन आता मी ठरवलं नाही, मी करते माझ्या मनाने जसं, आता बघू कसं होतं आहे काय, आपल्याला जसं जमेल तसं. तर मी एक नेटचं कापड आणलं आहे, तर तो नेटचं कापड मधोमध बांधून घेते आणि साईडला फक्त सोडून देणार आहे. आणि वरती फ्लावरचं छान असं आरास तयार करेल आणि छान फ्लावर्स लावून देणार आणि लायटिंग सोडणार आहे. बस इतकंसं डेकोरेशन करणार आहे. तर बघा मग आता पुढे पूर्ण दाखवते माझं डेकोरेशन झाल्यानंतर. हे तर नेटनं सारखं पडत होतं आणि तिथं खिळा होता, मग त्याला खिळ्याला मी बांधला आणि दोन्ही साईडने असं नेट फक्त सोडून दिलं आहे मी. इथं पाहू शकता तुम्ही. तर एकदम पटकन झटपट होणारं डेकोरेशन आहे हे.
केलं इथं पाहू शकता.
आणि वरती इथं पाहू शकता फुलं अशी लावून दिली मी आणि पूर्ण हे लायटिंग सोडली. तर अशा प्रकारे हे माझं डेकोरेशन आहे. आणि तुम्हाला नक्की आवडलं ते आवडलं की नाही मला नक्की सांगा. आणि बाजूने हे दोन आजच मी घेऊन आले, 100ला जोडी दिली, 120ला जोडी दिली. हे छान भेटलं मला आणि घेऊन आले मग मी. आणि खूप छान वाटतंय आता हे सर्व.
पाहिलं असेल तुम्ही, मी केलं सिम्पल साधं केलं आहे, जास्त काही केलं नाही. आणि गणपती पण बुक केला आहे, तुम्ही पाहिलंच होतं व्हिडिओमध्ये. गणपती पण बुक झाला आहे आणि खूप छान आहे गणपती, मला खूप आवडला. आणि हरतालिकेची पूजा मी घरीच केली. बाकी सर्व काय काय लागतं ते घेऊन आले साहित्य. उद्याचं फुलं आणले, कापूर पण आणलं. ह्यावेळेस मी हे कापूर आणलं, भीमसेनचं शुद्ध कापूर, हे खूप छान वास येतो याचा. तर हा कापूर आणला मी ह्यावेळेस. बाकीचं सर्व उद्याची तयारी करून घेतली. फक्त आता काय राहिले, 5 फळं राहिलेले आहेत, बाकी तर सर्वच झालेलं आहे. तर असं आहे. तर चहा घेते आणि नारळ पण घेऊन आले कळस मांडायला. मस्त छान पण नारळ भेटलं मला. तर तांबे वगैरे घासायचे आणि हे काढायचे मला आता समया वगैरे काढायचे 2, तर तेवढं काढून घेणार मी नंतर. चल. आता मी भांडे घासून ठेवले हे. मस्त याच्यामध्ये ना फुलं वगैरे हे करणार. आद्विक, आणि इथं आदूची छोट्यापणीची चांदीची वाटी आहे, मी काढून घेतली. आणि हा चांदीचा ग्लास आणि चमचे आहे वरतीच आहे. तर हे भांडे घासून घेतले. इथं तांब्या पण ठेवला आहे मी कळस मांडण्यासाठी. तसं भांडे घासून घेतले, बाकीचे तिथं काढून ठेवले, तुम्हाला दाखवते. तर इथं 2 समया इथं अशा ठेवून घेतलेल्या आहे. दिवा काढून घेतला आहे. लाईट गेलेली आहे इथं. तर इथं हे बघा, हे सर्व काढून घेतलं आहे मी. आणि लाईट पण गेली. आणि इथं आद्विक आणि दिशूचा अभ्यास, हा दिशूचा अभ्यास आला. आद्विकचा बघा किती पसारा खेळण्यांचा. आद्विकचं खेळणं मस्ती दाखव काय करते आदू. आणि एवढा पसारा आता आद्विक कसा भरणार आहे बघू बरं. आद्विकचा हा पसारा.
इकडे लपून बसेल ना.
हा
लपून बसेल शूटिंग काय आता लपू का? ते आता ते काढून दे.
आधी काय बाय, कोंबडी कोंबडी, हेन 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 आहे, हेन.
कोणा का है ने?
हा.
हाँ, कोणा का है ने तुमका? हाँ, कोणा का? उठ भी सकता हूँ, कर भी सकता हूँ, बुलगा का बुलगा.
झालंय, बाकीचं सर्व साहित्य काढून आवरलंय. तर आता काय हरतालिकाच आहे, तर रात्री फक्त फ्रुट्स वगैरेच खाणार, केळी, दूध असं. तर असं होतं, असं दिवसभराचं धावपळ, साहित्य आणणं किंवा डेकोरेशन एवढंच केलं आणि बाकी घरातलं दुसऱ्या उद्याची तयारी सर्व करून ठेवली आहे. तर असं होतं. तर चला मग हा व्हिडिओ इथंच आता एंड करते आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा,
शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला गाडी घ्या. येते ना बघ. बाय.